नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी पाटील. मित्रांनो, 1 एकर ऊसापेक्षा तुरीचा 1 गुंठा लय भारी आणि 1 एकर ऊसापेक्षा तुरीची जर आपण 1 एकर लागवड केली तर आपल्याला 1 एकरामध्ये लाखोचं उत्पादन देऊन जाईल. अशा 2025मध्ये टॉप व्हरायटीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्हाला जर तुरीचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन जर घ्यायचं असेल तर तुम्ही जर 1 एकर ऊसाची लागवड करत असणार तर 1 एकर ऊसापेक्षा तुरीचा 1 एकर आपल्याला लाखोमध्ये उत्पादन देऊन जाईल. अशा 2025 टॉप व्हरायटीबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर तुरीमध्ये रेकॉर्ड ब्रेक उत्पादन जर घ्यायचं असेल तर प्लेस्टोरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप नक्कीच फॉलो करा. लाखो शेतकरी अमृत पॅटर्न ॲप वापरून कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन मिळवत आहे, तर तुम्ही देखील नक्कीच फॉलो करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर अमृत पॅटर्न पद्धतीने तुरीमध्ये कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं कसं, जर तुम्हाला इतर शेतकऱ्यांचे जर फीडबॅक बघायचे असतील, रिझल्ट बघायचे असतील तर तुम्ही यूट्यूबला जाऊन अमृत पॅटर्न सर्च करा आणि तुरीचे बरेचसे म्हणजे शेतकऱ्यांचे व्हिडिओ आहेत, त्यांना रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळालेलं आहे अमृत पॅटर्न पद्धतीने. ते फीडबॅक तुम्ही यूट्यूबला बघू शकता, इंस्टाला बघू शकता आणि फेसबुकला देखील बघू शकता. तर मित्रांनो, चला तर मग आपण बघूया 1 एकर ऊसापेक्षा तुरीचा 1 गुंठा लय भारी, तर असं कोणत्या पद्धतीचं म्हणजेच वाण व्हरायटी आहे ते आपल्याला रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देऊन जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा आणि चॅनलला नक्कीच अशाच नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग आपण थोडक्यात जाणून घेऊया. वाण आहे हे टॉप वाण आहे, शेतकऱ्यांची चांगल्या प्रकारची पसंती आहे. तर हे जे वाण आहे हे गोदावरी तूर म्हणजे वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाच्या बदनापूर येथील कृषी संशोधन केंद्राने गोदावरी हा तुरीचा वाण विकसित केला आहे. 2025साठी शेतकऱ्यांची पहिली पसंती ठरणारा वाण आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देऊन जाणारा वाण म्हणजेच वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ बदनापूर येथील कृषी संशोधन केंद्राने हा वाण विकसित केला आहे. तर मित्रांनो, मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी गोदावरी हा तुरीचा वाण संजीवनी देणारा ठरत आहे. तर या वाणाचं नाव आहे गोदावरी. शेतकरी नव्याने लागवड पद्धतीचा आणि नव्या वाणाचा वापर करून एका एकरमधून तब्बल दुप्पट उत्पादन घेत आहे. त्यामुळे खाजगी कंपन्यांकडे महागडे वाण न वापरता गोदावरी या वाणाला पसंती देत आहे. तर मित्रांनो, वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाचा बदनापूर येथील कृषी संशोधन केंद्राने गोदावरी या तुरीचा वाण विकसित केला आहे. हा वाण म्हणजेच चांगल्या प्रकारचा वाण आहे आणि शेतकऱ्यांची नंबर 1 पसंती म्हणून हा वाण ओळखला जात आहे. तर हा जो वाण आहे तर हा चोपन्न जमिनीत, हलक्या जमिनीत, काळ्या जमिनीत या वाणाची म्हणजे आपण लागवड करू शकतो टप्प्याटप्प्याने. आणि जसं काही जमिनीचा प्रकार असतो तर याचा उतार देखील म्हणजेच आपल्याला वेगवेगळा मिळतो. तर हा वाण तुम्ही लागवड करताना अमृत पॅटर्न पद्धतीने नियोजन नक्कीच फॉलो करू शकता आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवू शकता. मित्रांनो, खरं जर बघायला गेलं तर या वाणाची जी वैशिष्ट्य आहे, चांगल्या जमिनीत चांगले उत्पादन निघतं. या वाणाला पाणी आवश्यक आहे. या वाणामध्ये मर रोगाचे प्रमाण नाही आहे. जास्त पाणी झाले तरी यावर कोणताच परिणाम होत नाही. तुरीची लागवड ही आपण चांगल्या पद्धतीने जर केली, नियोजन जर चांगल्या पद्धतीने केलं तर परिणामी म्हणजेच उत्पादन चांगलं मिळतं. तसंच कोरडवाहू जमिनीत अपेक्षित उत्पादन म्हणजेच कमी निघतं. जास्त खतांची याला गरज लागत नाही. तर चांगल्या प्रकारचं म्हणजेच वाण आहे. तर या वाणाची लागवड तुम्ही करून रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवू शकता. तर मित्रांनो, अमृत पॅटर्न ॲप नक्कीच फॉलो करून बघा आणि शेतकऱ्यांचे फीडबॅक बघण्यासाठी यूट्यूब असेल, इन्स्टा असेल किंवा फेसबुक असेल, नक्कीच सर्च करून शेतकऱ्यांचे रेकॉर्ड ब्रेक फीडबॅक तुम्ही बघू शकता.